थोडं इकडनं मधलं आतमध्ये सारखं नाही.
फोटोग्राफर क्लिक झाल्यावर साईडला प्लीज.
तर गोविंदबाग या ठिकाणी शरद पवार यांची भेट घेण्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमलेले आहेत. राज्यभरातील कार्यकर्ते आज गोविंदबाग या ठिकाणी शरद पवार यांची भेट घेण्यासाठी जमलेले आहेत.
साईडला फोटो फोटो
गोविंद बागेतली आपण ही दृश्य पाहतोय. राज्यभरातील कार्यकर्ते हे शरद पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. अक्षय बडवे आपल्याला अधिकची माहिती देतात. अक्षय, आपण पाहतोय गोविंद बागेमध्ये राज्यभरातील कार्यकर्ते आज शरद पवार यांच्या भेटीसाठी दाखल झाले, काय अपडेट आहे?
निश्चितपणाने सकाळपासूनच आज आठ वाजल्यापासून गोविंद बागेत कार्यकर्त्यांची रीघ आहे. मात्र आता sharad pawar स्वतः गोविंद बागेच्या त्यांच्या प्रमुख निवासस्थानातून बाहेर आलेले आहेत. जे नाशिकचे शंभरहून अधिक पदाधिकारी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये होते, त्यांनी आज शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवारांचा आहे त्यांच्यात प्रवेश केलेला आहे. आगामी काळात विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवता हा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय, कारण की जवळपास शंभरहून अधिक जण कार्यकर्ते जे आहेत ते आज नाशिकहून थेट बारामतीत आलेले आहेत आणि पवारांच्या स्वतः उपस्थित असताना या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीत दहा ते बारा जागा राष्ट्रवादीला मिळतील असा विश्वास देखील या कार्यकर्त्यांकडनं आता व्यक्त होताना दिसतोय.
निश्चित अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर गोविंद बागेमध्ये कार्यकर्ते शरद पवार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्त्यांची गर्दी झाली आहे आणि त्यांना भेटण्यासाठी स्वतः शरद पवार हे निवासस्थानाच्या बाहेर आलेले आहेत. तर आपल्या विविध समस्या घेऊन, प्रश्न घेऊन या ठिकाणी कार्यकर्ते गोविंद बागेत शरद पवार यांच्या भेटीला आले आणि त्यांची अगदी सकाळपासूनच गोविंद बागेत रीघ बघायला मिळतेय. या सर्वांची भेट घेण्यासाठी आता शरद पवार स्वतः निवासस्थानाच्या बाहेर आलेले असून त्यांच्यासोबत फोटो सुद्धा काढतायत. गोविंद बागेमध्ये कार्यकर्ते आता शरद पवार यांच्या भेटीला आलेत. राज्यभरातून कानाकोपऱ्यातून शरद पवार यांची यांची भेट घेण्यासाठी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमले. कामाच्या संदर्भातील विविध प्रश्न घेऊन, तक्रारी घेऊन, समस्या घेऊन या ठिकाणी अनेक वेळा कार्यकर्ते शरद पवार यांच्या भेटीसाठी येत असतात आणि आज सुद्धा गोविंद बागेमध्ये कार्यकर्ते शरद पवार यांच्या भेटीला आले.
सरक सरक अक्षय. इकडनं मागे वाला कार्यकर्ते कार्यकर्ते या ना थोडे मागे.